धाराशिव ते अक्कलकोट पालखी सोहळा प्रस्थान. पालखीचे 16वे वर्ष, अनेक स्वामी भक्तांचा श्रद्धापूर्वक सहभाग. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट, तांबरी विभाग, धाराशिव येथून प्रतिवर्षाप्रमाणे आज शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी श्री गणपती मंदिर, तांबरी विभाग येथून श्री क्षेत्र अक्कलकोटच्या दिशेने भव्य दिव्य पालखीचे प्रस्थान झाले. पायी पालखीचे अखंडी 16वे वर्ष असून यामध्ये असंख्य स्वामी भक्त मोठ्या श्रद्धेने सामील होतात. त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी पालखीचे शुभागमन अक्कलकोटला होते. सजावट केलेला रथ, वाहने, टाळ मृदुंगाच्या गजरात श्री स्वामी समर्थांचा जयघोष करत हातात घेतलेले भगवे झेंडे, शिस्तबद्ध पथसंचलन यामुळे भाविकांचे लक्ष वेधून अनेक भक्तांनी पालखीचे दर्शन घेतलं. सदर पालखी सोहळ्याचे प्रमुख राजेश भाऊ गोवर्धन, बालाजी खमितकर, सचिन कळमकर व त्यांच्या सर्व टीमने परिश्रम घेतलं.